विस्तार अधिकाऱ्याची ग्रामसेविकेकडे शरीर सुखाची मागणी, महिलेने अधिकाऱ्याला काळं फासत दिला चांगलाच चोप. धुळे जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. धुळ्यातून धक्कादायक घटना समोर आली आहे. धुळ्यात सरकारी अधिकाऱ्याने महिला ग्रामसेविकेचा विनयभंग केल्याचा प्रकार समोर आला आहे. त्यानंतर या महिलेने या अधिकाऱ्याच्या तोंडाला काळे फासून चोप दिल्याची घटना घडली आहे. धुळ्यातील सिंदखेड राजा येथे ही घटना घडली आहे. या महिलेने अधिकाऱ्याला चोप देतानाचा व्हिडिओ समोर आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार महिला ग्रामसेविकेचा विनयभंग करून शरीरसुखाची मागणी करणाऱ्या ग्रामविस्तार अधिकाऱ्याला महिलेने चांगला चोप दिल्याची घटना घडली आहे. धुळे जिल्ह्यातील सिंदखेड राजा या भागात ही घटना घडली आहे. या पीडित महिलेने संबंधित अधिकाऱ्याला फक्त चोपच दिला नाही तर संबंधित अधिकाऱ्याच्या तोंडाला काळे देखील फासले आहे. अधिकाऱ्याला चोप देतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होण्याची शक्यता आहे. धुळे जिल्ह्यातील सिंदखेड पंचायत समितीमध्ये कार्यरत असलेल्या ग्रामविस्तार अधिकारी एस के सावकारे या ग्रामविस्तार अधिकाऱ्यातर्फे गेल्या काही दिवसांपासून सदर महिला कर्मचारीकडे शारीरिक सुखाची मागणी करत होता. या अधिकारीकडून महिलेचा सातत्याने विनयभंग केला जात होता. या घटनेमुळे या प्रकाराची तक्रार सदर पीडित महिलेने वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे केली, परंतु तक्रार करून देखील त्याची दखल घेतली जात नव्हती. तक्रारीची दखल घेत नसल्याचे महिलेच्या लक्षात आल्यानंतर सदर महिला कर्मचाऱ्याने थेट कार्यालयातच जाऊन संबंधित ग्रामविस्तार अधिकाऱ्याला चांगलाच चोप दिला. तसेच त्या अधिकाऱ्याला तोंडाला काळे फासून जाब देखील विचारला. त्यामुळे सदर महिला कर्मचारीने ठाकरे गट शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची देखील मदत घेतली. यावेळी महिलेसोबत ठाकरे गट शिवसेनेचे पदाधिकारी देखील होते. तेही संबंधित अधिकाऱ्याच्या कार्यालयात गेल्याचे दिसून आले आहे. आता सिंदखेड येथील विस्तार अधिकारी एस के सावकारेवर गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास सुरू आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Shindkheda, Dhule.